बंदुकीचा धाक दाखवला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा येथे उत्सवाच्या मिरवणुकीत नाचत असताना झालेल्या धक्काबुक्कीत एकाला बंदूक काढत दहशत माजविणारा रोहित राजू दंडगल, वय वर्ष 21, राहणार दौलतनगर, याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने शनिवार दिनांक 17 रोजी उजळाईवाडी परिसरातून अटक करून त्याच्याकडील 50,000 रुपये किमतीची बंदूक जप्त केली. अधिक माहिती अशी की दौलतनगरातील रोहित दंडगल हा 9 ऑगस्ट रोजी बत्तीस शिराळा येथील नागपंचमीची मिरवणूक बघायला गेला होता. त्या मिरवणुकीत त्याच्या साथीदारांचा इतर तरुणाबरोबर वाद झाला होता. त्यावेळी रोहित याने आपल्याकडील बंदूक काढत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सहपोलीस निरीक्षक निशानदार यांना मिळाला असता त्याची खात्री करून तो रोहित दंडगल असल्याची माहिती मिळाली. उपपोलीस निरीक्षक संदीप जाधव यांच्या पथकाने त्याचा शोध घेत उजळाईवाडी परिसरातून सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्याकडील अंगझडती घेतल्यानंतर 50,000 रुपये किमतीची बंदूक सापडली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.